Hello dear friends, welcome to Manisha's book collection. आज आपण बिगरी ते मॅट्रिक ह्या कथेचा पुढचा भाग ऐकणार आहोत. तर कथा सुरू करण्याअगोदर मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करेन, जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग सुरू करते. तुम्हाला चॉकलेट आवडते ना? अरविंदच्या वाढदिवसाला त्याच्या आईने शंभर चॉकलेटे आणली होती. गोड गोड चॉकलेटे, सुंदर सुंदर चॉकलेटे. तुम्ही चांद्या जमवता ना, त्यात बांधलेली. किती? शंभर. अब ब. पुढले गणित वाचताना मला हुंदका आला. एकतर बाळ हा शब्दाप्रमाणे वाढदिवस हाही शब्द आमच्याकालीन मराठीत नव्हता. नवीन वर्ष लागण्याची घोषणा घोडा नऊ वर्षाचा झाला तरी लोळतोय बघा कसा गाढवासारखा अशा शब्दात होई. गाढवाचे लाथ मारण्याचे हक्क घोषणा करणाऱ्यांच्या स्वाधीन असत. जिथे वाढदिवसच नाही तिथे चॉकलेटे कुठले? आम्ही क्वचित खाल्ल्या त्या चाक्या आणि आणि जेम्स नावाच्या साहेबाने खास हिंदी पोरांच्या पोटात चिकटा धरावा ह्या उद्देशाने काढलेली बटन बिस्कुटे. त्या बिस्कुटांचेही उभ्या चिमटीने दोन भाग करून पुरवून पुरवून खावे लागत. असली बालपणीची गणिते माझ्या बालपणी असती तर भारताला आणखी एका भास्कराचार्याला का मुकावे लागले असते? गणिताचे एक जाऊ द्या, नसते एकेकाच्या नशिबात. निदान कविता तरी. दामले मास्तरांच्या हिरव्या रंगाच्या प्रेमात पूर्वजन्मीच्या हरणटोळीप्रमाणे इस्लामच्या हिरव्या प्रेमाने पेटलेल्या औरंगजेबाचाही अंश असावा. कवितेला चाल लावणे हे त्यांना अजिबात मंजूर नव्हते. ते ज्या आवाजाने भाते पिकुनी पिवळी झाली म्हणत ते ऐकून हिरवी भाते पिवळी झाली असती. दिपोटी येत त्यांच्यासमोर दामले मास्तरांच्या घराण्यात शिकलेल्या आम्हा विद्यार्थ्यांचे सुसंगती स्यादो घडो सुजान वाक्य ज्ञानी पडो सुरू झाले की त्या बिचाऱ्यांना पगडीच्या झिळमिळ्यादेखील कलंक मातीच्या झडल्यासारख्या झडत. शाळेला काही लोक कोंडवाडा म्हणतात. आमचा कोंडवाडा नव्हता, कसाईखाना होता. तीन वर्ग मिळून तीस चाळीस कोकरे आणि दामले मास्तर नामक कसाई. त्यावेळचे शाळा खातेदेखील काय खाऊन ती गणितं, भूगोल, इतिहास वगैरे लिहीत याचे संशोधन करणे आवश्यक आहे. एकट्या दामले मास्तरांनाच काय दोष द्यायचा? अनेकांच्या सुऱ्या आमच्या कोवळ्या मानेवरून फिरत. त्या सामुदायिक कत्तलीत तत्कालीन आईबापे आणि पंक्तीचे पाहुणेही मोठ्या हौशेने भाग घेत. त्यामुळे शाळेत खाल्लेला मार काखेत दडवून ठेवावा लागे. तो दिसला तर पुन्हा एकदा समाचार घेतला जाण्याची शक्यता होती. पुस्ती नावाची एक मांडी मोडून आणि मानेवर खडा ठेवून भोगायची शिक्षा असे. पुस्त्या काढण्याचा अक्षर सुधारण्याशी सुतराम संबंध नाही. अक्षर हे आवाजासारखे मुळातच गोड हवे. चांगली पुस्ती काढणाऱ्या मुलांचे अक्षर पहिल्या श्रीच्या दिवशी चांगले असते. चार वर्षे पुस्त्या काढल्या, पण माझ्या अक्षराने आपला हट्ट कधीही सोडला नाही.
एकतर बोरू ही वस्तूच मला कधी आवडली नाही. दवतीत बुडवून त्याला पुस्तीच्या वहीवर टेकला रे टेकला की वहीवर त्यात अश्रुपात होई. अक्षर चांगले हवे हे मला कळत असे, पण वळत नसे. नुसते पुस्त्या काढताना लागणाऱ्या रगीने नव्हे, तर जोडीला बोटावर उभी पट्टी मारली तरच अक्षर सुधारते अशी दामले मास्तरांची खात्री होती. मी पुस्ती काढल्याचा पुरावा सदऱ्यावरच अधिक असायचा. त्या पुस्तीपायी मी फार अल्पेष्टा सहन केल्या. माझे बालपण होरपळून टाकण्याची पहिली जबाबदारी दामले मास्तरांनी घेतली आणि नंतर अनेक मास्तरांनी तिला हातभार लावला. भाषा हा माझा अत्यंत आवडता विषय. मागल्या बाकावर बसून ती विपरीत राहण्याचा मला अनावर मोह होई. शाळेत खाल्लेल्या एकूण मारापैकी तीन चतुर्थांश मार मी बोलण्याबद्दल खाल्ला आहे. आमच्या काळात सगळ्या शाळांचे बोधचिन्ह गप्प बसा असे होते. न हि ज्ञानं सुदृश्यं प्रज्वलितो ज्ञानमयः प्रदीपः निर्वाह प्रतिपन्नः मामनुस्मर या साऱ्यांचा अर्थ गप्प बसा असाच करण्यात येई. शाळेचा पहिला दिवस मला आठवतो. कैदी कितीही निर्ढावला तरी त्याला तुरुंगाच्या गजाआडचा पहिला प्रवेश विसरणे शक्य नाही. मुलांना डबा भरून देऊन, छान कपडे घालून शाळेत पोचवणाऱ्या आया त्यावेळी जन्माला यायच्या होत्या. आसपासच्या चार पोरांच्या घोळक्यात पोर ढकलून दिले की पोर आपोआप जाऊन शाळेला लागे. नंतर महिन्याची फी देताना ते शाळेत जाते याचे जन्मदात्यांना स्मरण होई. कधीतरी तीन चार वर्षांतून एखाद्या वेळी बापच मुलाला विचारीत असे, गधड्या, कितवीत आहेस रे? तिसरीत, गधडा सांगे. मास्तरांचे त्याकाळी गुरुजी झाले नव्हते. तसेच आईबापांचे पालक झाले नव्हते. पालक हा तत्कालीन मराठीत एक पालेभाजीचा प्रकार होता. वर्गातदेखील मास्तर पालकाचा उल्लेख बाप मेला काय लेका तुझा असं निर्मूळपणे करत असे. एकूणच स्वच्छ आणि साधा जमाना होता तो. शाळेतले बापाचे येणे हे बाप, मुलगा आणि मास्तर या तिघांनाही रुचत नसे. परस्परांचे हे संबंध संपूर्ण तिरस्कारावर आधारलेले असत. चुकून वडिलांनी मुलाच्या प्रगतीची पृच्छा करणारी चिठ्ठी पाठवलीच तर तुझ्या बापाला सांग, म्हणावं आम्ही हजामती करीत नाही इथं, हे उत्तर येई. ह्या वाक्याचा वर्गातल्या न्हाव्याच्या मुलालाही राग येत नसे. आता हेडमास्तरांचे मुख्याध्यापक झाल्यापासून त्यांचे आणि पालकांचे मेळावे भरतात. पूर्वी ह्या दोन्ही शत्रूंशी निरनिराळ्या आघाड्यांवर लढावे लागे आणि मार हा निमूटपणेच खाल्ला पाहिजे असा दंडक होता. मास्तरांची छडी मारल्यावर जर रडावेसे वाटले तर मोकळेपणाने रडता येत नसे. रडायला काय झाले? बाप मेला का लेका? हे पुन्हा वर. मार हा हसत हसत खाऊन आभाराचे भाषण करून खाली बसावे अशी या गुरुजनांची अपेक्षा असावी. सवयीने न रडता मार खाता येत असे. अंगी कोडगेपणा नावाचा एक असामान्य दैवी गुण वाढीला लागे. ह्याच गुणाचा अमर्याद विकास झाला की त्यातून स्वतःच्या पोरांना अमेरिकेला पाठवून दुसऱ्यांच्या मुलांना सुतकताईने घालणारे पुढारी तयार होतात.
फसवाफसवीवर आधारलेले धंदे करून गीतामंदिरे बांधणारे भगवद्भक्त पुंजीपती उत्पन्न होतात. हातभट्टीची झोकून दारूबंदी प्रचार संमतीचे अध्यक्ष होतात. इहपरलोकी कल्याण करणारा हा गुण आहे. इंग्रजांच्या राज्यावर सूर्य न मावळण्याचे ते दिवस. त्यामुळे स्वदेश, स्वभाषा, स्वधर्म याविषयी चुकूनही प्रेम उत्पन्न होऊ देण्याची शाळाखाते भरपूर खबरदारी घेई. भाषा नामक विषयाचे गद्य आणि पद्य असे ठळक दोन हिस्से वाटले होते. ते गद्य नाही ते पद्य आणि जे पद्य नाही ते गद्य असे. पद्यातले आणि गद्यातले तलाठ्याने काढून दिल्यासारखे उतारे असत. भाषा या विषयावर प्रेम निर्माण होण्याचा संशय उत्पन्न झाला की त्याच्यावर एकेक उतारा लागू पडे. लेखन हे ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार आणि विरामचिन्हे एवढ्यांचा योग्य उपयोग करण्याइतक्यापर्यंतच सीमित असे. पद्य म्हणजे पाठ करायच्या मात्रेचे वळसे एवढाच अर्थ होता. उदाहरणार्थ प्रफुल्ल होऊनी सुपुष्प ठेले या ओळीत फुलांसंबंधी काही आनंददायक बातमी आहे याचा पत्ताही लागून देण्यात येत नसे. कारण ती ओळ आपल्या करड्या आवाजात वाचून मास्तर कडाडत. ठेले म्हणजे काय? ठाकले. ठेले ठाकले अशासारखे शब्द ठो ठो करीत आले की ते सुपुष्प नावाचे प्रकरण रामोशासारखे खांद्यावर फरशी घेऊन उभे राहिल्यासारखे वाटे. ते पद्य गर्भगळीत होऊन पाठ करावे लागे. किंबहुना भीतीपोटीच ते पाठ होई. पाठ्यपुस्तकात मुलांना आवडेल असा मजकूर शिरू न देण्याचीही शाळाखाते विलक्षण जबाबदारी घेत असे. मोरोपंत, वामन पंडित वगैरे पद्यविभागातले मातब्बर अधिकारी अन्वयार्थ नावाच्या चरकात आमचे शैशव पिळून काढीत. काशीकर, कवीश्वर, निजामपूरकर बोवा असल्या भरघोस नावाच्या कीर्तनकारांच्या तोंडी खडीसाखरेसारखी लागणारी आर्या वर्गात उतारा होऊन आली की काडेचिराईतासारखी व्हायची. जमिनीत रुतलेले कर्णाचे चाक काढण्यासाठी त्या बिचाऱ्याची चाललेली आटपीट पाहून माझे बालमन भरून येई. ड्रायव्हर कसा का असेना, पण टायर बसली की त्याचा चेहरा पंक्चरून जातो. त्यातून का कोण जाणे, उपजातच नदीच्या पाण्यात सोडून दिलेल्या कर्णाविषयी मला फार प्रेम वाटे. अर्जुन हा इसम त्याच्याशी फारच रडीचा डाव खेळत होता. कर्णाने रथचक्र उद्वरू दे असे अर्जुनाला सांगून गल्लीतल्या गोटीबॅटमध्ये जसा टाईम प्लीज घातला होता तरी त्याने त्याच्यावर बाण मारला. हे म्हणजे बॉलरला टाईम प्लीज घालून अंपायरला करंगळी दाखवून बॅट्समनने रस्त्याच्या कडेला बसावे आणि इकडे त्याची दांडी उडवून त्याला आऊट करावे त्यासारखे झाले. कृष्णाचे वागणेसुद्धा अगदीच चिकेखाप अंपायरसारखे होते. हा असला रडीचा डाव खेळणारा अर्जुन मला कधीच आवडला नाही. म्हणूनच शेवटी चोरांनी त्याला खिंडीत गाठून चोपला. रडीचा डाव खडी म्हणतात ते काही खोटे आहे? माझ्या ह्या मौलिक संशोधनाचे कधीच कौतुक झाले नाही. गप्प बसा, संस्कृतीत शंका विचारणे हा गुन्हा होता.
द्रौपदी कपाळावर कुंकवाचे पाच ठिपके लावीत होती का, ह्या प्रश्नात खरे म्हणजे मार खाण्यासारखे काय होते? पण मी खाल्ला. मोरोपंत नामक कवीने तर पहिली दुसरी ते मॅट्रिकपर्यंत नुसता छळ मांडला होता. कीर्तनकारांनी जर या आर्यासारख्या दिंड्यांच्या बोथाट्या सफाईदार फिरवल्या नसत्या तर पंतकाव्याबद्दल आजन्म तिरस्कार उत्पन्न व्हावा अशी कामगिरी शाळाशाळांतून चालली होती. कविता ही अन्वयार्थाची रांग लावण्याची सवय व्हावी म्हणूनच करतात अशी समजूत होती. उनाड मुले ही जशी कधी ओळीने चालत नाहीत तसे हे शब्द नेहमी क्यू मोडून यायचे. मग त्यांना कान पकडून त्यांना नीट रांगेत उभे करायचे. न धरी शस्त्र करी मी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार म्हणजे काय ते नीट कळले तरीदेखील मी शस्त्र करी न धरी चार युक्तीच्या गोष्टी सांगेन अशी त्या शब्दांची व्यवस्था करून मी म्हणजे मी, शस्त्र म्हणजे हत्यार, करी म्हणजे हातात करीत हा प्रवास चालत असे. त्यावेळी जशी झोप आली तशी पुढे आधुनिक नाटके पाहताना देखील आली नाही. मग कवितेत काही गण असायचे. त्यांना पत्ता लावावा लागे. मामा कुठे आला, गागा कुठे सांडला हे शोधून काढावे लागे. संधी आणि समास यांचा गुंता सोडवायचा, द्वंद्व, द्विगु वगैरे भटजींची सोय पाहावी लागे. काही वृत्तांच्या नावांचा आणि देशी औषधांच्या नावाचा असा काही घोटाळा होत असे की एकदा उपेंद्रवज्राऐवजी मी दद्रुगजकेसरी असे वृत्ताचे नाव दिल्यामुळे मास्तरांनी माझा लघुकान गुरू केला होता. तबजाजगौगा नावाचा काही गुण असलेली वसंततिलका आणि यौवनाचा आनंद मनमुराद लुटायला लावणारी वसंतगुटिका नामक काही अपरिचित चीज ह्यांचा गोंधळ केल्यामुळे पाठ मऊ झाली होती. थोडक्यात म्हणजे फणस सोलतात तशी कविता सोलायची आणि गरे फेकून देऊन बाकीचा भाग चावत चावत बसायचे असे हे शिक्षण झाले. इंग्रजी दुसरीत गोळे नावाचे एक मास्तर आम्हाला कविता शिकवीत. म्हणजे वेळापत्रकात मराठी पद्य नावाचा रकाना असे, तो वर्गात येऊन स्वतःच्या अस्तित्वाने भरत. गोपाळकृष्ण गोखल्यांनी एका भास्कराचार्यांची मुळी लहानपणीच उपटली आणि ह्या गोळ्यांनी मराठीतल्या एका होनहार महाकवीची भ्रूणहत्या केली. हे गोळे मास्तर सगळा कविता कळविण्यास अत्यंत दुःख होत आहे की या सुरावर वागायचे. गोपिकाबाईचा पुत्रशोक आणि म्हातारी उडता नयेची तिजला ह्या दोनच कविता त्यांनी अतितन्मयतेने वाचल्या. अर्धवट झोपेत आणि अर्धवट बेशुद्ध अशा अवस्थेत ते एखाद्या कणकेचा गोळा ठेवल्यासारखे येऊन खुर्चीत बसत आणि तासभर सर्व विद्यार्थ्यांना अगम्य अशा भाषेत बोलत. त्यांच्या तासाला ते आणि मुले काय, फळासुद्धा दोन पाय पुढे आणि हात उशाशी घेऊन डुलक्या काढीत पडल्यासारखा दिसे. खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या!
अशी दणकेबाज सुरुवात असलेली अशी एक कविता आम्हाला असे. गोळे मास्तरांच्या मुखातून ती ऐकताना तो मराठा बहाद्दूर बालवीर आपल्या नंग्या तलवारीने बुळबुळीत भेंडी चिरत बसल्यासारखा वाटे. कधीतरी ह्या मृतप्राय अवस्थेतून त्यांना जाग आलीच तर अत्यंत रडक्या स्वरात मुलांना तू सांग, तू सांग करीत शब्दांचा अर्थ सांगायला लावून त्यांची झोपमोड करीत. मराठी शाळेतल्या दामले मास्तरांनी गणपती तेलंगाणे पवन या शब्दाचा अर्थ का कोणाला ठाऊक, पण जानवे असा सांगितल्यामुळे त्यानेच जानवे त्याच्या कानावर लावून त्या क्रियेचे सार्थक होईपर्यंत चिंचेचा फोक त्यांच्या अंगावर उठवला होता. वर्गात निदान या हाणामारीचे चैतन्य असे. पण शार्दूलविक्रीडितापासून ते पांडव दिडकी नावाच्या हलाखीची परिस्थिती असलेल्या जातीपर्यंत कुठल्याही कवितेला राजहंस माझा निजला ची एकच चाल लावणारे गोळे मास्तर केवळ आपलं आडनाव सार्थक करून जगत असत. मराठी पद्याची ही अवस्था. तर धडे या नावाने येणाऱ्या गद्य अवताराने त्याहून वैताग आणला होता. प्राथमिक शाळेत धट्टीकट्टी गरिबी आणि लुळीपांगळी श्रीमंती नावाची एक फसवणूक होती. तीत धट्ट्याकट्ट्या गरिबीचा भरपूर उपभोग घेणाऱ्या आम्हा कारकुनांच्या पोरांना रुचीपालट म्हणून लुळीपांगळी तर लुळीपांगळी श्रीमंती कशी असेल तिची चव घेण्याचा मोह अनावर होई. पण श्रीमंती आली की पांगळे व्हायला होते हे अशा जोरात ठसवण्यात आले होते की आमच्यापैकी सगळेजण गरिबीच्याच मागे लागले. आणि श्रीमंतीसारखे धट्टेकट्टे दुसरे काही नाही ते कळेपर्यंत बहुतेक पार लुळेपांगळे होऊन गेले. मराठी शाळा सुटून इंग्रजी शाळेत गेल्यावर मिरवणकर मास्तरांनी आमच्या मराठीचा ताबा घेतला. मास्तरमंडळींचे आपण बारसे करायचे असते हा एक नवीन धडा इंग्रजी शाळेत गेल्यावर शिकलो. हे मिरवणकर मास्तर सदैव वैतागलेले असल्यामुळे मुले त्यांना राखुंड्या म्हणत. मास्तरांना ही नावे प्रथम कोण देतो हे ओव्यांची पहिली कवयित्री कोण हे शोधून काढण्याइतके अवघड आहे. सगळ्यांनाच मिरवणकर मास्तरांइतकी सकारण टोपणनावे नसतात. संस्कृताच्या शास्त्रीबुवांना नादिरशाह हे नाव त्यांनी संस्कृताच्या पेपरात चालवलेल्या कत्तलीमुळे मिळाले असेल. पण आम्हाला भूगोल शिकवणाऱ्या एका शिक्षकांना उगीचच आटवा हेन्री म्हणत. ड्रॉइंग मास्तरांना दोडका म्हणण्यासारखी त्यांची आकृती होती. पण इतिहासाच्या एका पन्नाशीपलीकडल्या मास्तरांना शेंगदाणा का म्हणत त्यांचा इतिहास उपलब्ध नाही. राखुंड्या मात्र सदैव डोक्यात राख घातल्यासारखा वागत असे. त्याचे आणि हेडमास्तरांचे बरे नव्हते. मुलांपुढेही ते हे वैर उघडे करीत. हेडमास्तरांचा उल्लेख माय सोर्न एनिमी असा करीत. आपण इंग्रजीचे उस्ताद असूनही ही दरिद्री नेटिव्हांची भाषा शिकवायला लावून आपल्यावर इनजस्टिस केलं आहे असा त्यांचा दावा होता. राखुंड्यांचे कुणाशीच पटत नसे.
त्यामुळे ते वर्गात येण्यापूर्वी एकदा कुणीतरी बोर्डावर खालील शब्दांचे अर्थ लिहा असे लिहून राखुंडा, भडकू, दुर्वास, येडचाप आणि खावीस या सगळ्या शब्दांचा अर्थ मिरवणकर असा लिहिला होता. मिरवणकर मास्तरांनी वर्गातल्या प्रत्येक मुलाला समोर घेऊन मुस्काटीत मारले होते. त्यांना मराठी या शब्दाविषयीच राग होता. ते तो आमच्यासारख्या मराठी शिकवणाऱ्यांवर काढीत. शाळेतले पोर बदडायला पालकांची परवानगी लागत नसे. धर की हाण. चला तर मग मी इथेच थांबवते आजची कथा. पुन्हा भेटूया ह्याच कथेमध्ये पुढच्या भागात. तोपर्यंत स्टे ट्यून.